नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
परभणी येथील संविधानाची शिल्पाची झालेली मोडतोड याचा निषेध व कैलासवासी सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृत्यूस जबाबदार असणारे संबंधितावर गुन्हा नोंद करावा. वंचित बहुजन आघाडी. परभणी येथील संविधान शिल्पाची समाजकंटकाकडून मोडतोड प्रकरणी या घटनेचा निषेध करून संबंधित समाजकंटकावर पुढील कायदेशीर कारवाई करावी. तसेच शांततेने निषेध मोर्चा काढणाऱ्या लोकांच्यावर संबंधित यंत्रणेने केलेल्या अमानुष मारहाणीत तसेच जामीन होऊन देखील न्यायालयीन कोठडीत संशयास्पद मृत्यू झालेला सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू झाल्याने संबंधित यंत्रणेच्या कर्मचारी व अधिकारी यांच्यावर खुनाचा गुन्हा नोंद करावा, अशा आशयाचे निवेदन प्रांत कार्यालयातील अधिकारी नायब तहसीलदार संजय काटकर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष प्रमोद कदम, ॲडव्होकेट महेश कांबळे, राजाराम माळगे, जितेंद्र ताकपिरे, रमेश जानराव, दयानंद बगाडे, शीतल कांबळे, अशफाक बाडीवाले, विश्वास फरांडे, अनिल माने, विकी चाफेकर, विजय कांबळे, रावसाहेब निर्मळे, प्राशिक माने, शुभम कांबळे, अक्षय शेवाळे, महादेव कांबळे, आनंदा चौगले, तानाजी सोनवणे, चेतन शिंदे, आनंदा चौगले, उत्तम कांबळे, चित्तरंजन कांबळे, आशुतोष भाई माने, वैशालीताई कांबळे इत्यादी उपस्थित होते.
परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना आणि संविधानाची मोडतोड त्या ठिकाणी झाली होती. 4-5 दिवसापासून महाराष्ट्रामध्ये अतिशय दहशतीचं आणि भयभीत वातावरण झालेलं आहे आणि त्या ठिकाणी परभणी येथे या आंदोलनामध्ये जे कोम्बिंग ऑपरेशन झालं, पोलिसांनी केलं, ज्या दलित वस्तीमध्ये जाऊन आमच्या भीमसैनिकांना मारहाण केली, त्या मारहाणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी हा तरुण जो वकिली करत होता, वकिलीचा कोर्स पूर्ण त्याने केला होता, त्या सोमनाथ सूर्यवंशीचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाला आहे. पोलिसांचा या ठिकाणी त्यांच्यावर 302चा गुन्हा दाखल करावा आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये गुन्हा केस चालवून तात्काळ त्यांना फाशीची शिक्षा करावी, अशी आमची कोल्हापूर जिल्हा आणि इचलकरंजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मागणी आहे.